अंबड आगाराची अंबड सिल्लोड बस अंबड आगाराच्या फ्लॅट क्रमांक 4वर चढली, 7 जण जखमी. जखमीत 3 महिला, 2 पुरुष, 1 मुलगा, 1 मुलीचा समावेश. अंबड आगाराची अंबड सिल्लोड बस सिल्लोडकडे जाणारी बस क्रमांक MH 20 BL 1606 आज दिनांक 21 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 ते 1:15 वाजेच्या सुमारास आगाराच्या फ्लॅट क्रमांक 4वर चढली असून यात 7 प्रवासी जखमी झाले असून यात 3 महिला, 2 पुरुष, 1 मुलगा, 1 मुलगी यांचा जखमीत समावेश आहे. अंबड येथील रिक्षा चालकाने तात्काळ अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात सर्व जखमींना दाखल केले तर उपस्थित डॉक्टर व अंबड शहरातील डॉक्टर मंडळींनी स्वतः उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत जखमी रुग्णावर उपचार केलेत. पैकी 3 जणांना जालना येथे हलवण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. जखमी प्रवासी यांचे नाव असे: अनिता बंडू गुंजाळ, राहणार फुलेनगर अंबड, पार्वती धोंडीराम नवघरे, जामदा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली, शेख खलील आला, राहणार जुना जालना, मुरलीधर आनंदराव काळे, राहणार शेवगा, तालुका अंबड, पूजा कडोबा धोत्रे, चांदई एक्को, तालुका भोकरदन, हिना अलीम शेख, राहणार धाकलगाव, तालुका अंबड, शेख रेहान शेख अली, राहणार धाकलगाव असे जखमीचे नावे आहेत. पैकी 3 जणांना अधिक उपचारकामी जालना येथे पाठवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. आम्ही काही जखमी व ST महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी व प्रत्यक्षदर्शी साक्षी यांच्याशी बोललो असता त्यांनी दिलेली ही माहिती.
आम्ही उभा होतो, ती गाडी अशी फास्ट आणली, साईडला उभा राहिलो होतो आम्ही, धक्का द्यायला जोरात.
हा, तर हे सांग मला, तुम्ही कुणाचे होते?
इथं याचे फुलेनगरचे, अंबडचे.
असं आहे का? म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष साक्षीदार आहे?
हा.
तुम्ही प्रत्यक्ष साक्षीदार आहेत?
हा, तिथं आम्ही होतो ना उभा. हा. आम्ही गाडीत आमची भावी चालली ती रात्री भोकरदनला, तर तिथे बसत चाललो.
अच्छा. अच्छा, तुम्हाला काय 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 लागलं ते?
मला पायालाच लागलं.
अच्छा.
हा.
बर बर.
हाताला मुक्का मारला.
तुमचं नाव काय पूर्ण?
अनिता गोपाल गुंजा.
अनिता गोपाल गुंजाळ. राहणार कुणाचे?
फुलेनगर.
फुलेनगर अंबड का?
हा.
हे मला मी घराकडे जात असताना कळलं की आत बस स्थानकात बस घुसलेली आहे असं कळलं. त्याच्या जो थांबण्याचा पॉईंट असतो त्याच्यापेक्षा आत जिथं लोक बसतात तिकडे घुसली. तातडीनं आम्ही, मला वाटतं 2 किंवा 3 असावा, गर्दी झाली मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस. म्हणजे तारके साहेब हे सगळी मंडळी, ST महामंडळाचे लोक भिडून होते सगळ्यांना खालून काढण्यात वगैरे. वयस्कर लोक तिथं चेंगरल्या दबल्या गेलेत असं विषय होता. मग पहिले प्रथम आहे ते मुरली काळे म्हणून शेवग्याचे, त्यांना काढलं आणि काळबांडे आपले रिक्षावाले वगैरे सगळे मदत करतात तिथलं. आता सरकारी दवाखान्यात देखील सगळे आपल्या अंबड शहरातील डॉक्टर, सगळी मंडळी आलेली मदतीला. हा हा पोलीस मंडळींनी जाधव सरांना फोन केलता तातडीनं. एक 5 लोक जखमी आहेत, 2 लोक थोडीशी जास्त आहे, एकाचा हात फ्रॅक्चर वगैरे, जालना पाठवणार आहेत आता.
आणि एक वरची ढाकलगावची एक फॅमिली आहे, 2 लेकरं आणि महिला, ती
<laughs> हा, हे कोण काय, फक्त आता ह्या लोकांना कसं वाचवता येईल एवढाच विषय करायचा डोक्यात होता.
रावजी, मला एकदा सॅच्युरेशन बघू दे.
क्या नाम है आपका?
आलिम.
आलिम जी है. आपको
ठीक आहे.
बच्चे थे.
बच्चे, औरत?
हाँ.
कितने बच्चे थे?
चार बच्चे, तीन बच्चे थे.
तीन बच्चे?
हाँ.
किसको किसको मार लगा?
बच्चे को और औरत को मार लगा.
अच्छा, घटना कैसी घटी? हाँ?
हेलो, हाँ, अरे दवाखाने में.
आपण आगार प्रमुख आहात. एसटी प्लॅट क्रमांक 3 वर चढले, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आज दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी चालक VS Rathod हे त्यांचे नियोजित कर्तव्य सिल्लोड जात असताना प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर वाहन क्रमांक MH 20 BL 1606 हे वाहन अनावधानाने याच्यावर चढले, प्लॅटफॉर्मवर चढले. त्याच्यात 2-3, 4-5 प्रवासी जखमी झालेले आहेत.
मला एक सांगा, हे नेमकं चढली कशी? म्हणजे चालकाची चूक आहे का गाडीचं काही तांत्रिक अडचण आहे?
सदर सदर बाबतीत आमचे तांत्रिक अधिकारी जालन्याचे माननीय मास्कर साहेब तसेच आगार व्यवस्थापक आणि यांत्रिक टीम यांच्यामार्फत परीक्षण केल्यानंतर याच्याबाबत अंतिम निष्कर्ष निघेल.
नेमकं? अशी माहिती मिळते की तुमच्या त्या चालकाला मारहाण देखील झाली आहे. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
सदरचे वाहन प्लॅटफॉर्मवर चढल्यानंतर काही टवाळखोर मुलांनी चालकावर दगडाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे, पण तिथल्या काही स्थानिक जे पदाधिकारी वगैरे होते त्यांनी त्यांना तसं करण्यास थांबवले, तरी चालकाला 2-3 दगड लागले, त्याच्यामुळे ते जखमी आहेत, सध्या दवाखान्यात आहेत.
आपलं नाव?
रणवीर अरुण कोळपे, आगार व्यवस्थापक, अंबड.
अंबड ते सिल्लोड गाडी चालली होती, 1 वाजता सुटणारी गाडी नंबर 1606 ही गाडी घेऊन मी आगारातून बाहेर निघलो. बाहेर निघल्याच्या नंतर गाडी प्लॅटफॉर्मवर लावित असताना हे गाडीचं ब्रेक दाबले असताना ब्रेक एकदम स्लो झाला. अक्षरशः मी त्या ब्रेकच्या पॅन्डलवर उभा राहिलो तरी गाडी थांबली नाही. ती शेजारील गाडीला जाऊन गाडी टच झाल्यामुळे ती गाडी उभा राहिली.
ही घटना कितीची?
ही साधारणतः 1:15ची घटना आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव विजय राव.
मला सांगा, अपघात झाले असले किती लोक जखमी झाले?
10-12, 10-12 झाले सर.
असं आहे का?
हा. आम्ही रिक्षामध्ये नेले, ऑटो रिक्षामध्ये. ॲम्ब्युलन्स गिम्ब्युलन्स काय नाही आली होती तिथं. 15 मिनिट समजा पेशंट तो इथं तडपला. बादमध्ये आम्ही सगळे रिक्षा आणून.
एसटीचं काही नुकसान झालं का? ब्रेक फेल झालं नेमकं काय?
डायरेक्ट एसटी आली, डायरेक्ट वर चढून गेली त्यांच्यावर.
अच्छा, एसटी कोणी आगाराची होती?
अंबड.
अंबड आगाराची होती.
हो.
चालकाचं नाव वगैरे काही
नाही, काय नाही. आता चालक आता आत पडून गेला, तर त्याला काय आपण हे
असं आहे का? बरं, तुमचं नाव काय?
अय्यूब कुरेशी, अय्यूब जैन कुरेशी.
मला एक सांगा, तुम्ही प्रवासी म्हणून इथं होता?
हो, जालना जा रहा था.
घटना कशी घडली?
जालना, जालना, अभी 15 मिनट पहले, 15 मिनट पहले जालना में जा रहा, जालना जा रहा था. पटेल का वेट कर रहा था मैं, नौशाद पटेल का. तो डायरेक्ट उसने अंदर लिया गाड़ी, डायरेक्ट गाड़ी अंदर ली, पब्लिक के अंदर डाल दिया, पब्लिक के अंदर डाल दिया. ब्रेक नहीं मारा उसने, ब्रेक नहीं लगा बोले. ब्रेक नहीं लगा पब्लिक के अंदर.
कितने जण जखमी हो गए?
15, 15 जने, 15 जने.
और एक बुजुर्ग आदमी.
हाँ, एक जैफी का में आदमी था.
तुमचं नाव काय?
आरिफ, आरिफ काजी.
असं आहे का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही पाहिलं, तुम्ही प्रत्यक्ष?
जालना जा रहा, जालना जा रहे थे अभी. हाँ, अभी देखिए हमने.
लग्नाला इथं उभा होते मी. गाडी आली तिकडून, तर मग आम्ही इकडे पाहू बाजूला. हे लग्नाला चालत जाण्याला.
तुम्ही कुणाच्या आहात आई?
मी चिचखेडची.
चिचखेडची आहेत का?
हा.
म्हणजे तुम्ही बाल बाल वाचलात का?
नाही, हा, लग्नात.
बाल बाल बच्ची.
हा हा हा, आम्ही पाहिले बाजूला.
तुम्ही पाहिलेत ना बाजूला? असं आहे का?
हा.
बर, मग आता गाव
आता चालेल इथं
म्हणून जातो माझ्या आत्याला चिंचोली गाडी.